Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
कोलकाता पोलिसांनी पुण्याच्या लॉ कॉलेजची विद्यार्थिनी असलेल्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर शर्मिष्ठा पनोलीला गुरुग्राममधून अटक केली आहे. शर्मिष्ठाने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केला होता. आता हा व्हिडिओ दिसत नाही. या व्हिडिओत ऑपरेशन सिंदूर संदर्भात बोलताना शर्मिष्ठाने बॉलिवूड सेलिब्रिटी आणि विशिष्ट धर्माच्या नागरिकांवर टीका केली होती. या व्हिडिओ प्रकरणी कोलकाता येथे एक तक्रार दाखल झाली. यानंतर कोलकाता पोलिसांनी कारवाई केली आणि शर्मिष्ठाला अटक केली. शर्मिष्ठाच्या व्हिडिओवर ऑनलाईन पद्धतीने अनेकांनी आक्षेप नोंदवल्यामुळे आता हा व्हिडिओ दिसत नसल्याचं तज्ज्ञांनी सांगितलं आहे. बॉलिवूड सेलिब्रिटी चित्रपटात देशासाठी बलिदान देण्याची भाषा करतात, पण ऑपरेशन सिंदूर सुरू होतं त्यावेळी सरकारच्या बाजूने आणि पाकिस्तान विरोधात बोलण्याची हिंमत अनेक कलाकारांनी दाखवली नव्हती. हे निरीक्षण नोंदवत शर्मिष्ठाने व्हिडिओद्वारे बॉलिवूड सेलिब्रिटी आणि विशिष्ट धर्माच्या नागरिकांवर टीका केली होती. ऑनलाईन आक्षेप वाढल्यावर शर्मिष्ठाने एक नवा व्हिडिओ केला आणि ज्यांनी मन दुखावली अशा सर्वांची माफी मागितली होती. पण या माफीनाम्याने वाद शमला नाही. प्रकरण आणखी चिघळला आणि कोलकाता पोलिसांनी शर्मिष्ठाला अटक केली आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.